jalgaon शहरातील सराफ बाजारातील सौरभ ज्वेलर्स सोमवारी पहाटेच्या सुमारास 6 दरोडेखोरांनी सशस्त्र दरोडा टाकला. या घटनेत लाखो रुपयांचे सोने चांदीचे दागिने, काही रोकड असा ऐवज लंपास केलाय. दुकानाच्या बाहेरील एका सीसीटीव्ही कॅमेऱ्यात दरोडेखोर कैद झाले आहेत. 3 दुचाकीवरून ते दुकानाजवळ आले. दुकानाच्या मागच्या बाजूला असलेलं चॅनल गेट तोडून आत प्रवेश केला. त्यानंतर दुकानातले सोने चांदीचे दागिने, रोकड चोरली. दुकानात झोपलेल्या 2 कारागिरांना दरोडेखोरांनी तलवारीचा धाक दाखवला, त्यामुळे त्यांना प्रतिकार करता आला नाही.
सोनं, चांदी आणि कॅश ते तिघी ड्रॉवर त्यांनी फोडलेले आहे. आणि अंदाजित कॅशमध्ये म्हणाले तर पेटी कॅशची जे 60-70 हजार वरती असतात ते त्यांनी नेलेली आहे. ते आणि चांदीच्या काउंटरमध्ये जे प्युअरचे बिस्किट आणि जे कॉईन आणि जे प्युअरचे ठोस माल आहे ते 8 ते 10 किलो अंदाजे 7-8 लाख रुपयाचा ते असेल. आणि चांदी काउंटर, गोल्ड काउंटरमधून जे आहे, गोल्ड काउंटरमधून जे वरचे जे दोघी ड्रॉवर आहे आणि खालची जे सेफ आहे त्याच्यामधून त्यांनी जे 500-700 ग्रामचा सोनं असेल ते 35-40 लाखाचा अंदाज त्याचा येईल. आणि वरचे माझे कारीगर जे राहतात त्यांच्या जे डेली कामसाठी त्यांना जे काम दिले ते दोघी ड्रॉवर त्यांनी फोडून टाकले. त्याच्यामध्ये 50, 60, 70 ग्राम असेल असा मला अंदाज.
या घटनेची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांच्या प्राथमिक तपासात एक धक्कादायक माहिती समोर आली आहे. दुकानातले सीसीटीव्ही कॅमेरे 7 तारखेपासून बंद होते, त्यामुळे दरोडेखोरांच्या आतल्या हालचाली समजू शकल्या नाहीत, असं अपर पोलीस अधीक्षक अशोक नकाते म्हणाले.
शनीपेठ पोलीस स्टेशनच्या हद्दीत हे दुकान आहे जिथे हा प्रकार घडला. लोकांची संख्या अजून कन्फर्म नाही आहे, कारण जे कंप्लेनंट आहेत किंवा जे कारागीर होते तिथं झोपलेले त्यांना अजून संख्या कन्फर्म होत नाही. त्यामुळं दरोडा आहे की जबरी चोरी याच्याबद्दल अजून कन्फर्मेशन झालेलं नाही. परंतु त्यांनी त्यांची चौकशी केल्यानंतर आपल्याला समजेल नेमके किती लोक होते. परंतु मागच्या बाजूनं एक चॅनल गेट होता, चॅनल गेटला लॉक होतं आणि त्याच्या आतून एक मजबूत लाकडी दरवाजा आहे आणि त्याला एक छोटासा दरवाजा होता आत जाण्यासाठी किंवा बाहेर येण्यासाठी, तर तो त्यांनी उघडा ठेवलेला होता. त्याच्यामुळं ते चोरांना सहज ते बाहेरचं चॅनल गेटचं गेट कुलूप तोडून मध्ये येता आलं. त्या उघडा दरवाजा होता आणि मधले सगळे दरवाजे पण उघडे होते. तर ते गेल्या मध्ये आले त्याच्यातून आणि त्यांनी दुकानातून चोरी केलेली आहे. काही कॅश आहे, काही सोनं आहे. एक्झॅक्ट अमाऊंट अजून आपल्याला कन्फर्मेशन मिळालेलं नाही, कारण आपला तपास सुरू आहे, सर्चिंग सुरू आहे, किती गेलेलं आहे काय. त्यांची फिर्याद घेतल्यानंतर ते क्लिअर होईल आपल्याला. दुकानातले CCTV कॅमेरे 7 तारखेपासून बंद होते, त्याच्यानंतर त्यांनी ते चालू करून घेतलेले नव्हते, त्याच्यामुळे दुकानामध्ये कुठलं फुटेज आपल्याला मिळालं नाही. आजूबाजूला जे फुटेज आहे परिसरामध्ये आणि CCTV फुटेजचे ट्रॅकिंग केल्यानंतर आपल्याला समजेल नेमकं काय झालेलं आहे.
दरोडेखोर CCTV कॅमेऱ्यात कैद झालेत, पण सर्वांच्या तोंडाला रुमाल बांधलेलं होतं. त्यामुळे त्यांची ओळख पटवण्याचं मोठं आवाहन पोलिसांसमोर आहे. या प्रकरणी जळगावच्या शनीपेठ पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. आता पोलीस दरोडेखोरांपर्यंत कसं पोहोचतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. Prashant Bhadane, Lokmat.com, Jalgaon.